नमस्कार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी पवन टिका, कंपनी प्रतिनिधी, Ravi Seeds and Research Private Limited, Alot. आज आपण आलो आहे पारसूल येथील प्रगतिशील शेतकरी वासुदेव कळ यांच्या घरी. त्यांनी आपल्या उन्नती वाहनाच्या किती बॅग लागवड केल्या होत्या, त्यांना उत्पन्न एकरी किती आलं आणि त्यांना व्हेरायटी कशी वाटली, हे आपण त्याच्या तोंडून जाणून घेणार आहोत. नमस्कार काका, तुमचं नाव काय पूर्ण?
नमस्कार. माझं नाव वासुदेव मारोती कड, राहणार पारसूल, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा.
जिल्हा बुलढाणा. Mobile number?
8788419470.
हे उन्नतीचे वाहन हे किती एकरामध्ये लागवड केलं होतं?
मी हे 6 एकरामध्ये उन्नती वाणाची लागवड केली होती.
याचा एकरी उतारा किती आला आपल्याला?
याचा एकरी उतारा मला 12 क्विंटल आला एकरी.
म्हणजे 72 क्विंटल तुम्हाला 6 एकरामध्ये.
6 एकरात 72 क्विंटल सोयाबीन झालं.
या सोयाबीनची विशेष खासियत काय वाटली तुम्हाला सोयाबीन?
विशेष म्हणजे हे रोगाला बळी पडत नाही, येलो मोजॅक रोग येत नाही, फवारणीचा खर्च कमी.
हां,
मी फक्त 2च फवारे मारले याला.
बरं. आणि नवीन जे शेतकरी आहेत, आता आपल्या गावात भरपूर शेतकरी आहेत ज्यांनी व्हेरायटी लागवड केली नाही, त्या शेतकऱ्याला तुम्ही काय मेसेज देता?
या उन्नती वाहनाचं जे उत्पादन झालं ते बाकी कोण्या वाहनाचं याची बराबरी नाही करू शकत. याच्या खालीच सर्व वाहन आहेत, मग समाधानी आहे.
एकंदरीत हे व्हेरायटी करून तुम्ही समाधानी आहे? धन्यवाद.